आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा देशभरात जोरदार उत्साहात साजरी करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील सोमवार पेठेतील त्रिशुंड गणपती मंदिराचं जे तळघर आहे ते उघडण्यात आलेलं आहे. हे तळघर फक्त वर्षातून एकदाच आजच्या दिवशी म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी उघडण्यात येतं. गणपती उत्सवाच्या वेळेसही हे तळघर उघडण्यात येत नाही. असं का, यामागची कथा काय आहे हे आपण अ, श्री त्रिशुंड गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आहेत विश्वास सोनवणे यांच्याकडून जाणून घेऊ. सर, एवढी गर्दी होते या मंदिराला, वर्षातून एकदाच हे मंदिर उघडलं जातं, असं काय इतिहास आहे बरं?
मंदिर वर्षातून एकदा उघडलं जात नाही, मंदिर रोज उघडतात.
हां.
परंतु तळघरात जी दलपतगिरी गोसावीची जी समाधी आहे त्या समाधीचा मार्ग एकच गुरुपौर्णिमेला उघडला जातो. त्यांची पूजा रोज होते, परंतु या मार्गाने होत नाही.
हम्म. हम्म.
तर गणपतीच्या बाजूला जो दोन बाय दोनचा एक असा चौरस खड्डा आहे खाली जाण्यासाठी केलेला, त्यातून तिथले पुजारी खाली उडी मारतात आणि त्यांची पूजा करतात.
अच्छा, याला रहस्यमय सुद्धा म्हटलं जातं. मी बऱ्याच ठिकाणी ऐकलंय की त्रिशुंडा गणपती एक रहस्यमय आहे. असं काय आहे बरं या रहस्यमय जागेत?
पहिली गोष्ट म्हणजे त्रिशुंड गणपती मंदिर हे तीनशे वर्षापूर्वीचं आहे. म्हणजे पुण्यातले जे गणपती आहेत त्याच्यात सगळ्यात जुनं गणपती हा आहे.
हम्म.
इथं पेशव्यांनी पण दक्षिणा ठेवून गेलेत, म्हणजे पेशव्यांच्या आधीचा विषय हा.
हम्म.
दुसरा विषय असा की हा जी मूर्ती आहे ही भारतात एकमेव मूर्ती आहे ना त्रिशुंड गणपतीची, जो मोराव बसले याला त्रिशुंड मयुरेश्वर म्हणतात.
हां. ओके.
आलं का लक्षात?
हां.
म्हणून इथं दर्शनासाठी जेवढी जेवढी लोक येतात ना, तर त्यांना काही ना काहीतरी असा प्रत्यय येतो ना की दर्शन घेऊन झाल्यानंतर त्यांना काहीतरी पुढच्या सहा महिन्यात वर्षभरात त्यांच्या काही इच्छा अपेक्षा किंवा बोलून दाखवलेल्या पूर्ण होतात.
हां. हां.
त्यामुळं इथं गर्दी प्रचंड असते. त्यात आज गुरुपौर्णिमेला प्रत्येकजण महाराष्ट्रात आपले आपले जे गुरु आहेत, गुरुदेव दत्त असतील, साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, स्वामी असतील, शंकर महाराज असतील, असे प्रत्येकजण जातात. तसे यांनी इथे जिवंत समाधी घेतल्यामुळे याला अतिशय मोठं सेन्सिटिव्ह महत्त्व आलेलं आहे या जागेला.
हम्म. अच्छा, आता एवढं मोठं म मौल्यवान हे मंदिर आहे असं म्हणता येईल, पण त्याचं अ, खर्च वगैरे जो सांभाळण्यासाठी ट्रस्टच करतं की सरकारकडून पण काही मदत मिळते या गोष्टीसाठी?
हा तुम्ही आत्ता गेली दहा वर्षात मीडिया जसं फास्ट झाला तसं या मंदिराला खूप प्रसिद्धी मिळाली.
हम्म.
परदेशातून येणारे स फॉरेनरसुद्धा सकाळी इथे येतात आणि कॉलेजमधले आर्ट साईडचे विद्यार्थी येऊन इथं स्केच काढत बसतात आणि अनेक सहली ज्या पुण्यात येतात त्यातसुद्धा याचा समावेश केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि याला तशी अजून जास्त उत्पन्न नाही आहे, परंतु महानगरपालिकेतर्फे जे आता गणेश बिडकर होते ते यांना फंड फिंड उपलब्ध करून देतात.
परंतु आता जे मोठ्या प्रमाणावर पाहिजे की तीनशे वर्ष मंदिर आहे आणि पुढील पाचशे वर्ष लोकांना ते जे दर्शन घेता आलं पाहिजे, यासाठी जे करावं लागेल त्याचा खर्च खूप मोठा आहे.
हम्म.
तर तोसाठी आमचे प्रयत्न भरपूर चालू आहेत.
सकाळपासून किती नागरिक दर्शन घेऊन गेले बरं आतापर्यंत?
साधारण आज वीस हजार तरी लोक होतील.
अच्छा,
हां, चार वाजल्यापासून चालू आहे.
पहाटे चार वाजल्यापासून.
हां, चालू आहे.
एक लॉट जर तुम्ही दोन तीन हजार लोकांचा धरला. त्यांनी आपल्याला आताच माहिती दिली की पहाटे चार वाजल्यापासून ते आत्तापर्यंत संध्याकाळपर्यंत तब्बल वीस हजार नागरिक त्रिशुंडा गणपतीचं दर्शन हे घेऊन गेलेलं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.